वसमत येथील लालबहादूर शास्त्री विद्यालयातील विद्यार्थ्यांना निसर्गाविषयी आवड निर्माण व्हावी, निसर्गाच्या सानिध्यात राहून शिकण्याची संधी मिळावी, निसर्गात बागडता यावं, पक्षी, प्राणी, फळे, फुले, झाडे, वेली यांची प्रत्यक्ष अनुभूती मिळावी, विद्यार्थ्यांचे निसर्गाविषयीचे प्रेम वृद्धिंगत व्हावे या हेतूनं लालबहादूर शास्त्री शिशु गटाची सहल परभणी येथील प्रसिद्ध सरदेशपांडे हुरडा पार्टी इथं आयोजन करण्यात आलं होतं.
आज दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोज शनिवारी Lal Bahadur pre primary Lal Bahadur Shastri pre primary English स्कूलची शैक्षणिक सहल वसमत या ठिकाणाहून परभणी येथील प्रसिद्ध हुरडा पार्टी या ठिकाणी जाणार आहे. आमच्या शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात, त्यातच शैक्षणिक सहल हीही आहे. आणि या शैक्षणिक सहलीसाठी प्री प्रायमरीच्या पालकांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांच्या पाल्यांना पाठवून. तसंच आम्हाला आमच्या संस्थेचे अध्यक्ष संदीप चव्हाण सर यांनी पण यासाठी जाण्यासाठी प्रोत्साहन दिलं आणि जी अरेंजमेंट केलेली आहे त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहोत.